Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अखील भारतीय होलार समाजाचं दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी पंढरपूर येथे श्री विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना मागण्यांचे निवेदन सादर करून पंढरपूर येथे रास्ता रोको करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या संदर्भातले निवेदन नांदगाव तहसीलदार यांना देण्यात आले आहे. अखील भारतीय होलार समाज संघटनेचे नाशिक जिल्हा संघटनेचे पदाधिकारी संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून भारताच्या 15 ऑगस्ट प्रजासत्ताक सुवर्ण महोत्सव वर्षात देखील अखील भारतीय होलार समाज दुर्बल अवस्थेत आहे, म्हणून अनुसूचित जातीतील होलार या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक दुरावस्था अनेक वर्षांपासून जैसे थे तैसे आहे. समाजाची उन्नती होण्यासाठी व सामाजिक न्याय मिळवण्यासाठी दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासमोर निदर्शन करून मागण्यांचे निवेदन सादर करून पंढरपूर येथे रास्ता रोको करण्याचे ठरवले आहे. यासाठी अखील भारतीय होलार समाज पंढरपूर येथे मोठ्या संख्येनं जमणार आहे. याची राज्य शासनानं नोंद घ्यावी असे मुख्यमंत्री शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर नांदगाव येथील होलार समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे राज्यातून अखील भारतीय होलार समाजाच्या राज्यातील पदाधिकारी एकत्रित जमून मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून पंढरपूर येथे आंदोलन छेडणार आहे. याची नोंद घ्यावी असे नांदगाव तहसीलदार पोलीस यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.